नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आज आपण बोलणार आहोत सोलापूरच्या श्री सिद्धेश्वर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आलेल्या जबरदस्त कांद्याच्या आवकेबद्दल. होय, तब्बल पाचशे चार ट्रक कांदा बाजारात दाखल झालाय. या मोठ्या आवकेचा दरांवर नेमका काय परिणाम झाला, चला तर मग आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर समजून घेऊया. सोलापूर बाजार समितीत मंगळवारी एकूण पाचशे चार ट्रक्स कांदा आला आहे. ही आवक मागील काही दिवसांच्या तुलनेत खूप जास्त आहे. बाजारात इतकी मोठी आवक आली म्हणजे साधारणपणे भाव स्थिर राहतात किंवा थोडी घसरण दिसते आणि अगदी तसंच झालं आहे. चला तर पाहूया अपडेट दर काय आहेत. तर कमाल भाव तेवीसशे ते चोवीसशे रुपये प्रति क्विंटल, किमान भाव साधारण सहाशे ते आठशे रुपये प्रति क्विंटल आणि सरासरी भाव अकराशे रुपये प्रति क्विंटल इतका सोलापूर बाजार समितीत कांद्याला मिळालाय. होय, सर्वाधिक व्यापार ज्या दरावर झाला तो म्हणजे अकराशेचा सरासरी भाव आहे. मागील काही महिन्यात भाव थोडे सुधारले होते आणि पंधराशे ते अठराशेच्या दरम्यान व्यवहार होत होते, पण सध्याच्या मोठ्या आवकेमुळे भाव स्थिर किंवा खाली जाण्याची शक्यता आहे. लासलगाव सारख्या इतर मोठ्या बाजारांमध्ये देखील सरासरी भाव नऊशे ते बाराशेच्या दरम्यान चालू आहेत. म्हणजे सध्या राज्यभर कांदा बाजार परिस्थिती साधारण सारखीच दिसते. कांद्याचा पुरवठा वाढत असल्याने पुढील काही दिवस भाव स्थिर किंवा थोडेसे घसरू शकतात, पण आवक कमी झाली किंवा हवामानाचा परिणाम झाला तर भावात पुन्हा सुधारणा दिसू शकते. तर मित्रांनो, ही होती सोलापूर बाजार भाव अपडेट. कांद्याच्या आवक भावाच्या प्रत्येक महत्त्वाच्या अपडेटसाठी चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि हो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, बेल आयकॉन नक्की दाबा. बाकी पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह, तुर्तास इथेच थांबूया. धन्यवाद.